रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. रामकृष्ण हरी. मी आता कराडच्या घरात आहे. 383 गुरुवार पेठ, घर नंबर 383. 1905 सालापासून ही आमच्या वाडवडिलांच्या जागेचा हा कोपरा आहे, जो कोपरा माझ्या वडिलांच्या सेवेला आला होता. मला वाटतं हे इतकं रिपेअर केलं घर, पण तरी पण इथं आम्ही संडास बाथरूम काढलं. माझी आई वडील राहण्यासाठी लाईट घेतली, संडास काढलं, घर तिथे संडास या योजनेअंतर्गत इथं मी 2500 खर्च करून संडास बांधलं. पण हरकत नाही, पांडुरंगाच्या कृपेनं जसं होईल तसं माळ्यावर पण. बरं, ह्या ठिकाणी माझा जन्म झाला. इथं उखळ आहे, उखळ. आता ते कदाचित मातीनं बुजलं असेल, पण या उखळीमध्ये माझा तिथं ह्याच कोपऱ्यात जन्म झाला आणि ह्याच माझ्या जन्माच्या जागी मी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. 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 आज मला अतिशय आनंद होत आहे की माझं हे नामस्मरण रामकृष्ण हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा हे माझ्या गावच्या कराडच्या जन्मघरात ज्या जागेमध्ये माझा जन्म झाला त्याच जागेमध्ये मी आता बसलोय आणि त्याच जागेमध्ये मी रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा ह्या नावाचा मंत्र जप करते. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपेचाच कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरू दास तुझा माऊली. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
चल की.
चला, धन्यवाद.
चला. हां.